आहात. हे वास्तव संबंधाने तुम्हीच देव आहात. देवची बरे देवची बरे तुका
म्हणे खरे तुम्ही, तुका म्हणे खरे तुम्ही, तुका म्हणे खरे तुम्ही.
देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही,
तुका म्हणे खरे तुम्ही, तुका म्हणे खरे.
देवची बरे देवची बरे, तुका म्हणे खरे तुम्ही, तुका म्हणे खरे तुम्ही, तुका म्हणे खरे तुम्ही.
देवची बरे देवची बरे, तुका म्हणे खरे तुम्ही, तुका म्हणे खरे तुम्ही,
तुका म्हणे खरे तुम्ही. का हो, जर तुम्ही खरे देवच असताल तर पांडुरंग अभिमानी, पांडुरंगाला अभिमान आहे याच्यामध्ये कुठं काय गैर झालं? आणि तुम्हाला पांडुरंगाचा अभिमान आहे याच्यातही काही गैर नाही झालं, कारण आम्ही देवच आहोत. हा अभिमान अधिष्ठान स्वरूपाच्या ठिकाणी जातो आणि तुम्ही परमात्मा होता. पांडुरंगाभिमानी जीवदानी कोवसा, परंतु जोपर्यंत तो भक्त या व्यावहारिक सृष्टीमध्ये राहतो तोपर्यंत हाच पांडुरंग त्याचं सर्वतोपरी रक्षण करतो. अभंगाचं तिसरं
बुडता जळी जळता अंगी, बुडता जळी जळता अंगी, बुडता जळी जळता अंगी, बुडता जळी जळता अंगी,
बुडता जळी जळता आगी, बुडता जळी जळता आगी, बुडता जळी
जळता आगी,
बुडता जळी जळता आगी,
बुडता जळी जळता अंगी, बुडता जळी जळता अंगी, बुडता जळी जळता अंगी, बुडता जळी जळता अंगी,
बुडता जळी जळता आगी, बुडता जळी जळता आगी,
बुडता जळी
जळता आगी, बुडता जळी जळता आगी.
बुडता जळी हे बुडता जळी जळता अंगी ते प्रसंगी राखावे, ते प्रसंगी राखावे. बुडता जळी जळता अंगी ते प्रसंगी राखावे, ते प्रसंगी राखावे. पांडुरंगाची भदानी, पांडुरंगाची भदानी, पांडुरंगाची भदानी, पांडुरंगाची भदानी,
अभिमानी पांडुरंग अभिमानी,
पांडुरंग अभिमानी,
पांडुरंग जीवदानी, पांडुरंग जीवदानी.
पांडुरंग जीवदानी, पांडुरंग
पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी.
हे बुडता जळी जळता अंगी ते प्रसंगी राखावे, ते प्रसंगी राखावे, ते प्रसंगी राखावे.
उडता जळी जळतागे ते प्रसंगी राखावे,
ओहो
प्रसंगी राखावे,
राखावे
ओहो.
ते प्रसंगी राखावे.
प्रसंग ही
बुडता जळी जळता आगी ते प्रसंगी राखावे. तुकोबराय म्हणतात हा भक्ताचा एवढा अभिमान घेतो कारण भक्त त्याची सेवा करतो. आम्ही तरी काय करतो, त्याचं नाम घेतो, पण मनापासून जर घेतलं तर तो तुमची इतकं तुमचं रक्षण करतो. आपल्या पूर्ण जीवन रक्षित करणं, आयुष्य वाढवणे नाही. रक्षण करणे या पदाचा अर्थ आयुष्य वाढवणं नाही. आपण जी भक्ती करतो त्या भक्तीच्या रक्षणाची आवश्यकता नाही, तर तिचा नाश होऊन जाईल. आम्ही जे मिळवतो त्याचा जर नाश झाला तर एका बाजूने मिळवायचं आणि दुसऱ्या बाजूने जायचं, काय उपयोग आहे त्याचा? नाही. हा, आता तुमच्या भक्तीचं रक्षण करतो. तुम्ही जर खरोखरच तितके अर्पण झालेले असताल त्याला, तुम्हाला तुमचंच भान नाही, तर तो तुमची कामंसुद्धा करतो. तो तुमची कामं करतो. आपण काकड्यामध्येच बोलत असतो है ना, उंचणीच काही नेने भगवंता तिष्टे भाव भक्त देखो निया. दुसऱ्या चरणामध्ये म्हटलं नंतर माळ्या सावत्यास खुरपू लागे, नरहरी चोणारा घडू कुंकू लागे, चोखा मेळ्या संगे ढोरे बोडी, नामयाची जनी सवेवेची सेनी, धर्मागरी पाणी वाये जाडी.
घडू कुंकू लागे चोख्या मेळ्यास डोरे उडी सवेवेची सेनी धर्मा घरी.
हा, जर त्याला इतका तुम्ही समर्पित झालेला असताल तर तो तुम्हाला तितका समर्पित होतो. आपल्या समर्पणपणावरती त्याचा भाग अवलंबून आहे.
तुम्ही जर तुमचा स्वतःचा अभिमानच नाश केलेला आहे आणि पांडुरंगाचा अभिमान धरता तर बुडता जळी जळता आगी ते प्रसंगी राखावे. ते पांडवांकडे जाऊन पहा, पांडवांनी भगवंताची अशी काही भक्ती केली आणि त्या भक्तीला भाळून हा पांडवांच्याशी इतका एकरूप झाला की अर्जुनाची घोडी धुतली अनंते संकटे बहुत निवारली. सारी संकट त्यांच्यावर आलेली निवारण केली. तुकोबाराय म्हणतात बुडता जळी, त्या भीमाला कौरवांनी दगड बांधून खाली पाण्यात टाकलं होतं. बुडता जळी, त्याला कोण वाचवलं, कोण वाचवेल त्याला? काही नाही. भगवंत असेल तर का अडचण नाही. जे भगवंताचे झालेले, भीमा होता बरं, आपल्याला जरी त्याच्या काही कथा माहीत नसतील, एकदा कथेमधली गोष्टीतली गोष्ट सांगतो. एकदा भीमाला सांगितलं, अरे आपल्याला भगवान श्रीकृष्णांना जेवणाचं निमंत्रण द्यायचं आहे, तू तुझ्याकडे तेवढं काम आहे. त्या भीमा म्हटला ठीक आहे, काय अडचण नाही. भीमदेवजी आपले ते झोपलेले होते. अरे म्हणले स्वयंपाक सगळा तयार झाला, पित्राचा कार्यक्रम होता त्या दिवशी, पितृभोजनाला देव आले होते. भीमा कधी जायचा तू इतक्या लांब जाऊन देवाला बोलवायचं आणि देव नंतर यायचे आणि एवढं, आता तर स्वयंपाक तयार झाला. ते म्हणले हो द्या, मला फक्त सांगा ताटं वाढल्यावर सांगा. म्हणजे ताटं वाढस्तवर भीम झोपलेला आणि ताटं वाढून झाली, देवाला कधी बोलवणार? ते म्हणलं आत्ता बोलवणार. बाहेर गेला आणि गदा वरती फेकली आकाशात. हे चक्रपाणी, भोजनासाठी इथे या, लगेच तात्काळ येऊन उपस्थित राहा, नाहीतर ही गदा माझ्या डोक्यात पडून माझा नाश होऊन जाईल. हा, त्याचा पूर्णतः विश्वास होता, संशय नव्हता, त्याचाही संशय नव्हता महाराज. आणि मग तेवढ्यात देव प्रकट झाले. तर तो द्रौपदीसाठी प्रगट होतो, तो भीमाची गदा धरायला नाही प्रकट होत का? आणि तात्काळ येऊन गदा धरली. चले म्हटले भीमा काय काम आहे? म्हटले काय नाही, जेवण करायचं. <laughs> म्हणजे जेवणासाठी एवढं बोलवलं. हा, त्या भीमाला पाण्यामध्ये रक्षण केलं. जळता आगी त्याच पांडवांना ज्या वेळेला लाक्षागृहात पेटवून दिलं कौरवांनी, पेटवूनच दिलं म्हणायचं, दुसरं काय, त्यांचा व्यूह होता तो. त्या लाक्षागृहातून पांडवांना कोण वाचवणारा होता तिथे तेव्हा? तर हाच होता. जरी आपल्याला कथाभाग माहीत असला आणि विदुर काकांना सांगितलं, विदुर काकांना तरी सांगणारे कोण आहेत? भगवान श्रीकृष्णच आहेत. हा रक्षण करता आहे. आता हा जुन्या गोष्टी झाल्या म्हटले महाराज, नवीन सांगा ना हो, हे काय मागचे केले. तुम्हाला मागचं सांगितलं तरी आवडत नाही आणि पुढचं सांगितलं तरी आवडत नाही, मग मधलं सांगू. तुकोबारायांच्या काळात तुकोबारायांच्या बुडता जळी तुकोबरायांनी गाथेचं लिखाण केलं. अभिमान नव्हता तुकोबरायांना मी गाथा लिहिली म्हणून. नामदेवे येऊनी स्वप्ना माझे जागे, सवे पांडुरंगे येऊन या करावे कवित्व. तुम्ही त्या ठिकाणी कवित्व करा, अभंगाच्या रचना करा, असं नामदेवराय आणि पांडुरंगाने सांगितलं. तुकोबरायांनी अभंगाची रचना केली, पण अभंगाची रचना म्हणजे काय, त्या कथान कादंबऱ्या थोड्याच होत्या. अहो, वेद साक्षात गाथेमध्ये उतरला, म्हणून तुकोबरायांच्या गाथेला पंचम वेद म्हणतात. 4 वेद झाले आणि 5वा वेद आमची तुकोबरायांची गाथा आहे. नाथांचं भागवत म्हणजे ब्रह्मसूत्र आहे आणि माऊली ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी भगवद्गीता आहे. प्रस्थानत्रयीचे 3 ग्रंथ झाले. ते म्हणले बा तुमची काय प्रस्थानत्रयी झाली का? म्हणले झाली ना. कोणती? तुकोबरायांच्या गाथेचा अभंगाचा अर्थ लावून दाखवा, मग तुम्हाला वेदाचे अर्थ कळतील. कारण वेदाचा तो आम्हाशीच ठावा, एरांनी व्हावा भारमाता. तुकोबरायांनी गाथेतून निर्माण केलेलं. आणि मग तुकोबरायांना कुठं अभिमान होता त्या गाथेची मी रचना केली तेव्हा देवानी सांगितलेलं. दुसऱ्याचं काम असेल त्याचा अभिमान थोडाच असतो. ज्या वेळेला रामेश्वर शास्त्रींकडे काही तक्रार घेऊन गेले मंडळी, स्वार्थी मंडळी, लवाड, आणि त्यावेळेला त्यांनी गाथेला इंद्रायणीच्या डोहात टाकण्याची काय केलेली आहे, बुडवण्याची आज्ञा दिली. ते म्हणले काही अडचण नाही, माझी थोडीच गाथा आहे. तेव्हा तुकोबरायांना काहीच वाटलं नाही. ते म्हणले काहीच नाही, निवांत घरी आले. ते म्हटले का हो, काय सांगितलं रामेश्वर शास्त्रींनी? जिजाईने विचारलं. तुकोबाराय म्हणतात काही तेच सांगितलं. म्हटले की गाथेमध्ये वेदाचा अर्थ येत असल्याने प्राकृत भाषेमध्ये संस्कृत अर्थ वेदाचा चालत नाही. त्या गाथेचं काय करा तुम्ही इंद्रायणीमध्ये समर्पण करा, पाण्यात बुडवून टाका, दगड बांधा आणि टाकून द्या. आणि त्या पद्धतीने जिजाई म्हणते, अहो तुमचं आयुष्य गेलं हो, तुम्हाला काहीच कळाना. तुमची जी खतावणी होती ना, त्या खतावणीचे 2 तुकडे केले, एक कान्होबांना दिली, एक तुम्ही घेतली. तुमची खतावणी पाण्यात सोडली, त्या कान्होबालाही तुमच्यामुळं काय झालं, त्यांनी सुद्धा टाकून दिली. हे तुमचं चाललंय तरी काय, पूर्वी खतावणी गेली आणि आता गाथा गेली, दोन्हीही गेले. काय करायचं म्हटले बा, हे अवघडच आहे. तुकोबाराय म्हणतात का आहे नाही, पांडुरंग पांडुरंग, कारण अभिमान पांडुरंगाचा आहे. तुकोबाराय निवांत बसले, पण हे सारं जिजाईने म्हटल्यावरती मग मात्र चित्तात साडी उलझाल तयार झाली. 13 दिवस उपोषण केलं आणि उपोषणाच्या अंती याच भगवंताने काय केला, बुडता जळी, जळात बुडालेली गाथावरती काढली.
जळी दगडा सहित वह्या,
जळी दगडा सहित वया,
जळी दगडा सहित वह्या,
जळी दगडा सहित वया,
तारियले जैसा लाह्या, जैसा लाया, तारियले जैसा लाह्या.
तारियल्या जैसा लाया, तारियले जैसा लाया.
धन्य तुकोबा समर्थ समर्थ, धन्य तुकोबा समर्थ समर्थ.
धन्य तुकोबा समर्थ समर्थ, धन्य तुकोबा समर्थ समर्थ.
भगवंत प्रगट झाले आणि बुडालेल्या त्या सगळ्या भया त्या ठिकाणी भगवंतानी स्वतः तारल्या आणि गाथा तरली. तुकोबरायांच्या अंगावर शिवजी कासाराच्या पत्नीने उकळतं पाणी टाकलं. त्या उकळत्या पाण्यातूनही तुकोबरायांना आणि त्या अंगाचा दाह झाला. काय करणार देवा धाव, देवाकडे पाचारण केला. तिथे देवाने अंगाचा दाह नाश केला. शिवबा कासारांच्या पत्नीची गोष्ट आहे ते. आता आपल्याला सांगायला एवढा वेळ नाही, त्यामुळे सगळं सांगत बसणार नाही, तुम्ही समजून घ्या. म्हणा बुडता जळी जळता आगी काया ज्यावेळेस लागला हा वणवा, तुकोबाराय म्हणतात माझ्या जळत असे काया हा कायाला जळते.
जळो जळो काया, तुका म्हणे माझी जळो जळो काया.
त्यावेळा तुकोबरायांचं रक्षण परमात्म्यानेच केलं. हे प्रसंगी राखावे. तुकोबाराय म्हणतात हे काम देवा तुम्हीच करताना, कारण तुम्ही भक्तांचा अभिमान धारण करता. भक्ताने फक्त एकच काम केलंय आणि ते पहिल्या चरणामध्ये आपण आलंय की ज्याने संदेह, ज्याचा पांडुरंगाविषयी संदेह नाही तो भक्त आणि त्याचा अहंकार वाहणारा पांडुरंग बुडता जळी जळता आगी ते प्रसंगी रक्षावे. हाच पांडुरंग त्याची अखेरपर्यंत काळजी करतो आणि कृपा पोटी बाळगतो. हा
तुका म्हणे आम्हासाठी, तुका म्हणे आम्हासाठी, तुका म्हणे आम्हासाठी, तुका म्हणे आम्हासाठी.
तुका म्हणे आम्हासाठी, तुका म्हणे आम्हासाठी, तुका म्हणे आम्हासाठी,
तुका म्हणे आम्हा, तुका
तुका म्हणे
आम्हासाठी,
साठी, तुका म्हणे आम्हासाठी.
तुका म्हणे आम्हा.
कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी. पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी.
अभिमानी
कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी.
पोटी वागवी, कृपा पोटी वागवी, वागवी, कृपा पोटी वागवी.
पांडुरंगे
अभिमानी
पांडुरंग अभिमान, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमान.
आ पांडुरंग
जीवदानी कोवचा, जीवदानी कोवचा, जीवदानी कोवचा, जीवदानी कोवचा. पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी.
जीवदानी कोवसा, जीवदानी कोवसा, जीवदानी कोवसा, जीवदानी कोवसा. पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमान.
अभिमानी पांडुरंग अभिमानी, पांडुरंग अभिमानी, पांडुरंग
हरी विठोबा रखुमा,
हरे विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई,
रखुमाई.
रखुमाई.
अरे ठोबा रखुमाई, जय जय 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 ठोबा रखुमाई, ठोबा ठोबा रखुमाई, ठोबा रखुमाई, जय जय ठोबा रखुमाई.
थोबार थोबार थोबार
पुंडलिक वरदान विठ्ठल,
तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज, बाळकृष्ण महाराज
ठोबा रखुमाई, जय जय ठोबा रखुमाई. हरी
उद्धाराचा संदेह नाही याच्या काही सेवका, पांडुरंगाभिमानी जीवदानी कोवसा बुडता जळी जळता गीते प्रसंगी राखावे. तुका म्हणे आम्हासाठी कृपा पोटी बाळगी. जर तो कृपा बाळगत असेल तर मग आमच्या भांडसाहेबांच्या विषयीसुद्धा निश्चित कृपा बाळगतील, कारण त्यांनाही उद्धाराचा संदेह नव्हता. गुरूंच्या विषयी श्रद्धा आणि देवाविषयीची श्रद्धा, एवढे जर दोन आयुष्यात काम केलं तर पुष्कळ काम होऊन जातं. फक्त आपल्याला दोघांच्या विषयी श्रद्धा, ज्या माझे गुरुजी सांगतायत तेच खरं आहे आणि तेच योग्य आहे, बाकी डोक्यामधले काय असतील ते काढून टाकले. अशी जर प्रखर श्रद्धा जर असेल, सद्गुरुनिष्ठा आणि देवनिष्ठा ही नक्कीच उद्धार करून देते. आणि त्याच्यात जर संशय असेल की होतंय का नाही कोणास ठाऊक, करतोय देव देव, पण काय माहिती आता पुढं काय होतं. कारण महाराजसुद्धा मरतात म्हटले, महाराज मरताना दिसतात. आणि बाकीचे आमच्याकडे काय आहेत तार्किक लोक, ते म्हणतात का हो गळ्यात माळ घातल्यावर ते मरायला नाही पाहिजे का नाही, म्हणजे ज्यांच्या गळ्यात माळ आहेत ते मरायला नाही पाहिजे, तर आम्ही गळ्यात माळ घालू. मग ते महाराज तर मरताना दिसतात, ते बी मेले, सगळेच मेले, आणि मग कशासाठी हा विषय आहे? तर याचा भाग असा आहे, त्यांना त्याच्यातलं ज्ञानच होत नाही, कळतच नाही. शरीर पडणार आहे हे लक्षात ठेवूनच वागायचं आहे. मग ते महाराजाचा असो नाहीतर त्याच्या भक्तांचा असो किंवा शिष्यांचा असो, कोणाचं, त्याची शरीरं पडणार आहेत, पण येण्याची शरीरे, शरीरा येणे सरे किंबहुना येर झारे चिरा पडे, याच शरीराच्या द्वारे अविनाशी परम तत्वाची प्राप्ती होते.
चिरा पडे.
अविनाशी करे आपुलिया ऐसे लावी म्हणा पिसे गोविंदाचे. तर तेव्हा हे सगळंच सत्संगतीत असलेले भांड कुटुंबीय आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे तो या त्यांच्या पुण्यस्मरणाने मगाशीच म्हटलं, कारण जे हरिभक्त आहेत त्यांची पुण्यस्मरणं होतात आणि हरिकीर्तन या ठिकाणी आपण केलेलं आहे. ही पुण्याई त्यांच्या चरणी आपण समर्पित करून सेवेला पूर्णविराम देऊ.
ज्ञानेश्वरा माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
राज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज, ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज
तुका म्हणे आम्हासाठी, आम्हासाठी, तुका म्हणे आम्हासाठी,
हरी.
तुका म्हणे आम्हासाठी, आ तुका म्हणे आम्हासाठी,
तुका म्हणे आम्हासाठी, तुका म्हणे आम्हासाठी, तुका म्हणे आम्हासाठी.
तुका म्हणे आम्हासाठी, आ तुका म्हणे आम्हासाठी.
कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी. पांडुरंग अभिमानी, अभिमानी, पांडुरंग अभिमानी.
कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी, कृपा पोटी वागवी. पांडुरंग अभिमानी, आ पांडुरंग अभिमानी.
जीवदानी कोवसा हा हा the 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 the
खोड.
आ जीवदानी कोवसा. बोला.
जीवदानी कोवसा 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 आ आ.